मोदीजीच दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान राहतील आणि दोन हजार चौतीसचे ते सुद्धा पक्षाच्या वतीनं मोदीजीच राहतील.
संसदेत उपस्थित राहावं अशा प्रकारचं व्हीप आहे पक्षानं जारी केलेला आहे. काय राजकीय घडामोडी काही कानावर आले?
आता या गोष्टी आपण जाहीररित्या बोलणं योग्य नाही आहे, परंतु आहेत काय चाललेल्या प्रक्रिया सुरू आहेत. आज मलाही कॉल आलाय मगाशी.
एक मराठी माणूस पंतप्रधान होणार ते काय खरं आहे?
पृथ्वीराज चव्हाण दावा करतायत, विरोधात दावा करतायत.
मोदीजीच दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान राहतील आणि दोन हजार चौतीसचे ते सुद्धा पक्षाच्या वतीनं मोदीजीच राहतील, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
संसदेत उपस्थित राहावं अशा प्रकारचं व्हीप आहे पक्षानं जारी केलेला आहे. काय राजकीय घडामोडी काही कानावर आले?
आता या गोष्टी आपण जाहीररित्या बोलणं योग्य नाही आहे, परंतु आहेत काय चाललेल्या प्रक्रिया सुरू आहेत. आज मलाही कॉल आलाय मगाशी.
एक मराठी माणूस पंतप्रधान होणार ते काय खरं आहे?
पृथ्वीराज चव्हाण दावा करतायत, विरोधात दावा करतायत.
मोदीजीच दोन हजार एकोणतीस पर्यंत पंतप्रधान राहतील आणि दोन हजार चौतीसचे ते सुद्धा पक्षाच्या वतीनं मोदीजीच राहतील, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.